जत तालुक्यातील युरिया तुटवडा राष्ट्रवादी काँग्रेस आरपीआयचे नेत्यांनी दिले तहसीलदारांना निवेदन. सध्या खरीप हंगाम चालू असून खरीपाच्या वाढीसाठी युरिया खत आवश्यक आहे. मात्र जत तालुक्यातील युरिया साठा अत्यल्प असून बहुतांश खत दुकानदारांच्याकडे युरिया उपलब्ध नाही. काही ठिकाणी काळाबाजार व अनधिकृत दराने विक्री होत असल्याच्या तक्रारी आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक व मानसिक हानी होत आहे. अनेक शेतकऱ्यांनी बाजारातून अधिकृत विक्रेत्याकडून बियाणे खरेदी करून पेरणी केली आहे. मात्र या बियाणामधून उगमच झाला नाही किंवा उगवले नाही तरी ते अत्यंत दुबळे व निकृष्ट दर्जाचे होते. यामुळे शेतकऱ्यांचे हजारो रुपये वाया गेले आहेत. ही बाब अत्यंत गंभीर असून संबंधित कंपन्यांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. या दोन्ही गोष्टीकडे प्रशासनाने जर तात्काळ व ठोस पावले उचलली नाही तर राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीने तीव्र आंदोलन करावे लागेल, असा इशारा माननीय जिल्हा अध्यक्ष विवेक कोकरे यांनी दिला. तर या युरियाची चौकशी करून दुकानदाराच्या कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी आर पी आयचे जिल्हा नेते माननीय संजय कांबळे यांनी केली. यावेळी काँग्रेस पक्षाचे माननीय चरमगोंडा पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यावेळी तहसीलदार माननीय प्रवीण धानोरकर यांनी तातडीने या संदर्भात वेगवेगळ्या अधिकाऱ्यांची कमिटी नेऊन याची चौकशी करून कारवाई करू अशी ग्वाही त्यांनी या शिष्टमंडळाला दिली.
पाहिजे. आणि कुठल्या जर सहाय्यक कृषीला नेमायचं काय चौकशी होत नाही साहेब. एखादा क्लास वन ऑफिसर नेमा तुम्ही म्हटल्यासारखं पूर्ण आलेल्या खताची चौकशी झाली पाहिजे या मताचे आम्ही सर्वजण आहे.
पंचायत समितीचे कृषी विस्तार अधिकारी आणि आपले तालुका कृषी अधिकारी डी एस ओ अशी मीटिंग घेतो आम्ही. बरं.
नाही, ह्यांचं घेऊन काय उपयोग आहे?
नायब तहसीलदारच्या नायब तहसीलदार आणि तलाठी कृषी सहाय्यक असं एक टीम करून म्हणजे दुकान चेक करतील असं काहीतरी करू आपण.
जागेवर नसते. फोन लावला तर फोन उचलत नाहीत कदम आणि श्रीखंडे. त्यामुळं आम्हाला सहाय्यक संचालकाला फोन लावायची वेळ आली साहेब, असं नाही का? आणि आपण स्वतः लक्ष घालावं.
तर दोन दिवस एफ एस सी झाला की मी टीम तयार करतो आणि तपासून घेतो.
तालुक्याचे बॉस आहात, तुमच्या अंडरखाली सगळं आहे. शेतकऱ्यावर अन्याय होऊ नये, न्याय मिळावा ही आमची भावना आहे.
काय सांगितलं की नाही, शेतकऱ्यांना युरियाचा तुटवडा पडतोय. शेतकऱ्यांना एकतर धावपळीचं काळ सुरू आहे, त्याच्यामुळे त्यांचं पिकांचं भरघोस प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. याच्या व्यतिरिक्त युरियाचा तुटवडा जितक्या प्रमाणात आहे, अजून शेतकऱ्याच्या दुसऱ्या अडचणी या आहेत, जी काही बी बियाणं आता सध्या शेतीमध्ये पेरली जात आहेत ती निकृष्ट दर्जाची बी बियाणं काही दुकानदारांना कंपन्यांकडून येत आहेत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं याच्यामध्ये हजारो रुपयांचं नुकसान शेतकऱ्यांचं होतंय. एकतर सरकार वेगवेगळ्या मार्गाने शेतकऱ्यांच्या कुठेही हिताची भाषा इथं आपल्याला दिसत नाही. त्यामुळे जो शेतकऱ्यांची आता अडचण चालू आहे, जी शेतकऱ्यांची समस्या आहे, त्याच्यावरती सरकारनं वेळीच निर्णय घ्यावेत. त्यामुळे आपल्या माध्यमातून हे आज आपल्याला निवेदन देतोय. येणाऱ्या काळामध्ये जर हे प्रश्न लवकर मार्गी लागले नाहीत या तुटवड्या संदर्भातले, तर एक आंदोलन शेतकऱ्यांच्या वतीनं होईल आणि मग त्याला सर्वस्वी सरकार जबाबदार राहील. कारण सध्या शेतकरी जगाचा पोशिंदा आहे, पण तो दररोज उपाशी मरला जातोय. त्यामुळे याच्यावर योग्य ती कारवाई येणाऱ्या काळात लवकरात लवकर झाली पाहिजे.
ठीक आहे, आपण कमिटी स्थापन करून दुकानं तपासू.
ठीक आहे sir.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.